शरद पवार यांची साथ सोडल्याची सर्वात जास्त खंत दिलीप वळसे पाटील यांना आहे, परंतु आंबेगाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी हा निर्णय घ्यावा लागला, असं वक्तव्य बाळासाहेब बेंडे यांनी केलंय. आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देशातील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर शेतकऱ्यांना चालू हंगामात तीन हजार दोनशे रुपये भाव जाहीर केल्याबद्दल आंबेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये संचालक मंडळांचा सत्कार सोहळा पार पडत असताना एका ठिकाणी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांना एका शेतकऱ्यानं प्रश्न विचारला की सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवार यांची साथ का सोडली? याबाबत आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
आपल्या दृष्टीने खूप चांगलं झालं, सरकार गेलं ते. तुम्ही म्हणाल असं का म्हणता? त्याचं कारण असं की रोहित पवारांना जे पाठबळ कोणाचं मिळत होतं? पवार साहेबांचं. आता शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आले होते, पाठबळ थांबलं. मग आता त्याच्यात थोडंसं त्यांना सहकार्य करणारे जे आहेत राम शिंदे होते किंवा बाकीचे जे मंत्री होते, पण वजन जे पवार साहेबांचं होतं तेवढं काय त्यांचं नाही पडलं, त्यामुळे ती प्रोसेस थोडीशी थंड झाली किंवा कमी झाली, त्याची तीव्रता कमी झाली. मग त्याच्यानंतर दोन जूनला मागच्या वेळेस अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्या. आता ते झाल्यानंतर अजितदादा वळसे पाटील साहेबांना काय म्हटले की तुम्ही माझ्याबरोबर या. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला काही पवार साहेबांना वळसे पाटील साहेब काय सोडू शकत नाही. आपल्याला जे थोडंसं खटकलेलं आहे ते पण तुमचं तुम्हाला म्हणणं आहे. आता जर मग अजितदादांना हे माहिती होतं की वळसे पाटील साहेबांचा वीक पॉईंट काय आहे किंवा दुखरी नस काय आहे. त्यांनी काय सांगितलं त्यांच्या, मी हे अजितदादाच्या स्टाईलमध्ये, अजितदादांनी असं, अजितदादा काय म्हटले की दिलीपराव तुमची अडचण काय मला माहिती आहे, तुमची अडचण आहे तुमच्या डिंभ्या धरणाचं पाणी, आणि मी तुम्हाला सांगतो की जर तुमच्या डिंभ्या धरणाचा जो प्रश्न आहे बोगद्याचा, हा तुम्ही जर माझ्या बरोबर आले तर मी तुम्हाला शब्द देतो हा अजित पवार तुमचा प्रश्न सोडवून दाखवेल, आणि जर नाही दाखवला तर पवाराची अवलाद सांगणार नाही, ती त्यांच्या स्टाईलमध्ये सांगतात. तरी साहेब म्हटले मी काही तुमच्या बरोबर येऊ शकत नाही, माझे अजून पाच सहा विषय आहेत. त्यांना वाटलं का आता यांना काहीतरी परत मंत्रीपद पाहिजे असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी पाहिजे असेल, तर ते म्हटले सांगा काय पाच सहा गोष्टी आहेत. तर त्यांनी असं सांगितलं की मी एक पत्र दिलं होतं. ते पत्र काय होतं की ओव्हरफ्लोचं पाणी द्यायला माझी हरकत नाही. आता काय, आता माझी पहिली मागणी अशी आहे की मी बोट धरायला दिलं तर तुम्ही सगळे हात पकडला, तर आता बोगदा वरतून पण नको आणि खालून पण नको, हा पहिला तुम्ही बोगदा रद्द केला पाहिजे. दुसरं जे काय पाणी जायचं असेल नगरला ते डाव्या कालव्याच्या माध्यमातून गेलं तरी माझी काही हरकत नाही, त्याला थोडंसं डागडुजी करून द्या. तर तिसरी गोष्ट काय महत्वाची माहिती आहे, हे जे आपले कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत आणि ही जी काही नदी आपली वाहते ना, डिंबा धरण व्हायच्या अगोदर कुकडीची धरणं झाली, बरोबर ना. कुकडीचं सगळं झालं, डिंबा धरण होताना डिंब्या धरणात किती पाणी साठणार आहे याचा अभ्यास झाला आणि त्या अभ्यासामध्ये पाणी वाटप ठरलं, म्हणजे किती टी एम सी आपल्याला वापरायचं, किती टी एम सी खाली सोडायचं, याचं सगळ्याचं नियोजन झालं. आणि त्या सगळ्या नियोजनामध्ये त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये महत्वाचं काय घडलं माहिती आहे का, हे जे पाणी देण्याचा याचा त्याचा विषय होता, आपल्याला जे काही वर्षभर तुम्हाला जी बाराही महिने नदी नदीला पाणी येतं ना, बाराही महिने, हे तुम्हाला वळसे पाटील साहेब यांच्या साहेबांच्या केवळ एवढे दिवसाच्या साहेबांनी जे काही वजन आहे त्या वजनामुळे येतं, अन्यथा तुम्हाला हे जे पाणी आहे केटीवेअरमध्ये त्याच्यावर अधिकार नाही. त्यामुळं साहेबांनी असं सांगितलं की आम्हाला हे पाण्याचं परत फेरवाटप होणार आहे, त्या फेरवाटपामध्ये आमचे सगळे आम्हाला ते पाणी.